हॅलो मंडळी, नमस्कार. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. चला तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची की मी परवाच्या दिवशी 2-3 किलो कांदे घेतलेले, बाकीचे त्याच्यातले छान निघाले आणि बाकीच्यांना 2च दिवसात पात आलेली. तर मी स्वतःलाच म्हणत होती की मला काही वस्तू घेता येत नाही आणि मला लवकर लोकं फसवतात. <laughs> तर याच्यातले बाकीचे कांदे मी साईडला ठेवून दिलेले आणि बाकीचे वापरण्यात घेतलेले असं म्हटलं. मग उन्हात गट्टूला थोडा वेळ बाहेर काढलं, मग गट्टू थोडा फिरत होता, छान वाटत होतं त्याला उन्हात. आणि मी व्लॉग काढते तेव्हा माझी मुलं माझ्याकडे बघून हसतात, कारण त्यांना वाटतं मम्मी काय करते. त्यांना हे व्लॉगिंग वगैरे काहीच नाही पाहिलेलं त्यांनी आणि ते करतही नाही रिकामे काम. तरी इथं मी स्वयंपाकची तयारी करत होती, भांडेही खूप पडलेले होते, पण मला स्वयंपाक करणं अर्जंट होतं, डबे द्यायचे होते मला आणि मला गोधड्या शिवायच्या आहेत. तर त्याच्यासाठी मी सगळं हे ते तुम्ही पाहू शकता तिथं ठेवलेले पलंगावरती मी सगळं, मला आता गोधड्यांचाही व्लॉग येईल न लवकरच, तरी इथं सगळं आवरसावर करून घेतलेलं आहे मी, कारण वेळ नसतो माझ्याकडे, कामच एवढे असतात आणि दिवसभरमध्ये काही ना काही काही ना काही चालूच असतं, गहू तांदूळ गाळायचं वगैरे वगैरे. मी काही प्रत्येक गोष्ट मला मोबाईल घेऊन दाखवायला सवयच नाही आणि ते एकदम माझ्या लक्षातही येत नाही की ही गोष्ट आपल्याला दाखवायची आहे, ती गोष्ट आपल्याला दाखवायची, ते मला जमतच नाही. हे कसं तरी चिनू घरी होता म्हणून त्याला शूट करायला लावलं मी थोडंफार थोडंफार, मला काही ते एवढं खास जमत नाही, तरी पण मी प्रयत्न करत असते की थोड्या थोड्या गोष्टी तरी आपल्याबद्दल दाखवायला हव्या असं. तर खूप दिवस झाले मी मशीनही साफ केलेलं नव्हतं, तर मग मशीनही साफ करून घेतलं. म्हटलं चला मशीनवर 1-2 ब्लाऊज तरी शिवले जातील आपले. हा सगळा पसारा होता आणि मला लगेच लक्षात आलं की फ्रीजमध्ये 2-3 हप्ते म्हणजे 15 दिवसाची मलाई पडलेली होती, तर त्याचं मला तूप करायचं होतं आणि 4, 4:30, 5 वाजले होते. त्याच्यात माझा वेळही खूप गेला काम आवरण्यामध्ये दिवसभर. म्हटलं चला याची लोणी तयार करून त्याचा गोळा करण्यासाठी मी मिक्सरचा कंटाळा केला की मिक्सरमध्ये फिरवते मी दरवेळेस, पण मी त्याचा कंटाळा केला यावेळेस की असं म्हटलं काही करू नये आपण याच्यातच कढईमध्ये असे डायरेक्ट टाकून करू, पण हे खूप महागात पडलं मला. 1-1.5 तास तर मला त्या लोणीचं अक्षरशः तूप करण्यासाठी मला 1-1.5 तास लागून गेला आणि त्याच्यामध्ये माझा इतका संताप होत होता. तर अर्धा तास तर मी फुल फ्लेमवर होऊ दिलं छान, पण नंतरून मग 1 तास मला कमी गॅसमध्ये ते करावं लागलं आणि छान तूप पडलं. पण मिक्सरमध्ये जर लोणीचा गोळा केला असता तर अजून लवकर झालं असतं. हा माझा आळशीपणा मलाच नडला, असो होणारी गोष्ट होते. मग संध्याकाळचा स्वयंपाकलाही उशीर झाला, मला सगळ्या गोष्टींना उशीर झालेला होता आणि त्या कांद्यांवरून तर संताप होता सकाळपासून, पण नंतरही हे तुपामुळे अजून संताप झाला माझा.
तर असो जाओ, कोणता कोणता दिवस असतोच तसा. चला मग, आता प्रत्येक दिवस मी नाही दाखवू शकत. आणि व्हिडिओ माझे जर आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गरीबच्या लोकांनाही तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तुम्हाला जर भांडणच आवडत असतील तर प्लीज तुम्ही भांडणही पाहू शकता, <laughs> कारण आम्हाला काही भांडण करता येत नाही आणि आम्ही काही भांडण दाखवू शकत नाही. कोणी अंगावर ओढू नका, मी काही कोणाला बोललेलं नाही आहे. व्हिडिओ आवडले असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की ट्राय करा आणि असं तूप घरी बनवून.